सर्वप्रथम सर्वांचं स्वागत. आणि तुमच्या मनातला एक प्रश्न हेमंतजींच्या माध्यमातून या व्यासपीठावर आलेला आहे, तो असा की मी दत्तभक्त आहे, तर मग मी दत्तभक्तीसाठी किंवा दत्तभेटीसाठी काय करावं, असा प्रश्न तुमच्यापैकी बहुतांशी लोकांच्या मनामध्ये नेहमी उजागर होत असतो. जर तुम्ही दत्तभक्त असाल, जर तुम्ही दत्त संप्रदायाला फॉलो करत असाल, दत्तभक्तीत लीन असाल, तर केलं काय पाहिजे? तर मुळात दत्त दत्त म्हटलं की एक तीन मुखांची मूर्ती आपल्या नजरेसमोर उभी राहते. दत्त म्हटलं की त्यांची ती गाय आपल्याला दिसते, चार वेद असलेले ते चार श्वान आपल्याला तिथे दिसतात. तर सगळ्यात आधी ती फ्रेम क्लिअर पाहिजे तुमची. दत्तभक्तीमध्ये जे पशु आपल्याला त्या फ्रेममध्ये दिसतात, तर या पशूंची सेवा, एक वृक्ष आपल्याला दत्तमूर्तीच्या मागे कायम दिसतो. काही ठिकाणी आपल्याला असंही पाहायला मिळतं की एकमुखी दत्त एका झाडाच्या खाली विश्राम करत आहेत, त्या झाडावरती एक मोर आपल्याला पाहायला मिळतो, तर काही ठिकाणी हरणांचा एक कळप आपल्याला पाहायला मिळतो, मागे अखंड वाहणारी एक नदी आणि निसर्ग पाहायला मिळतो. तर सगळ्यात आधी निसर्गावरती प्रेम करायला शिका, प्राण्यांवर, गायींवर आणि कुत्रे असतील, मोर असतील, प्राणी असतील, या सगळ्यांवरती प्रेम करायला शिका, तर तुमच्या मनातली खरं दत्तभावना जी आहे ती जागृत होईल.